अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. 3 ऑक्टोबरपासून नवरात्री हा उत्सव सुरू झालेला आहे आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये आपण देवी आईच्या अनेक सेवा करत असतो. मंत्र, स्तोत्र, दुर्गा सप्तशती पाठ, अखंड दिव्याची सेवा, घटस्थापना अशा अनेक सेवा आपण करत असतो. तर आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही घटस्थापना करत असाल, घटस्थापना करत नसाल किंवा अखंड देवाची सेवा करत असाल नसाल, पण तरीसुद्धा तुम्हाला कुलदेवीची ओटी या 9 दिवसामध्ये भरायचीच आहे. तर आज आपण कुलदेवीची ओटी कशी भरावी, कोणतं साहित्य या ओटीमध्ये असावं, नंतर त्या ओटीचं काय करावं आणि ओटी घरामध्ये भरावी का मूळ स्थानावरती जाऊन भरावी, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव नक्कीच टाईप करा. नवरात्री उत्सवामध्ये आपली जी आई भगवती असते ती सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. हजारो पटीने देवी तत्व जागृत असतं. त्यामुळे आपण आईच्या अनेक सेवा करत असतो. जसं की आपण अखंड दिवा लावत असतो, मग तो अखंड दिवा आपण घटस्थापना केली तर त्याच्या समोर लावतो किंवा एखाद्या पाटावर चौरंगावर दिवा ठेवून लावतो किंवा देवाच्या समोर आपण लावत असतो. किंवा जरी तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी फक्त अखंड दिव्याची सेवाही तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही दुर्गा सप्तशती पाठही करू शकता, देवीचे मंत्र, स्तोत्र हे सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. आणि यातलं तुम्ही काहीच जरी करत नसाल ना तरी तुम्हाला कुलदेवीची ओटी या 9 दिवसामध्ये भरायचीच आहे. ओटी किती वेळा भरावी? तर तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा घटस्थापना करत नसाल तर अखंड दिव्याची सेवा करत असाल आणि तीही जरी करत नसाल तरी आपल्या कुलदेवीचा फोटो टाक असतो, तर आपल्या देवघरामध्ये एकदा आपल्याला आपल्या आई जगदंबेची म्हणजेच आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि एक ओटी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कुठल्याही देवीचं मंदिर असो, जिथे नवरात्रीचा उत्सव होतो त्या मंदिरामध्ये जाऊन एक ओटी भरायची आहे. म्हणजे एक ओटी तुम्हाला घरात भरायची आहे आणि एक ओटी तुम्हाला मंदिरात भरायची आहे. आता या ओटीमध्ये काय साहित्य असावं ते आपण पाहणारच आहोत, पण असा प्रश्न मनात आणू नका की समजा या ओटीमध्ये सांगितलेलं साहित्य हे एवढं असावंच का, त्यातील एखादा जर नसेल तर मग काय करायचं, मग आमच्याकडून काही चुकणार आहे का, असं मनात चुकूनही आणू नका. कारण देवी आई आपली श्रद्धा बघत असते, आपला भाव बघत असते. त्यामुळे तुम्हाला जेवढं मिळेल तेवढं तुम्ही साहित्य घेऊन ओटी भरू शकता. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला अशी साडी घ्यायची आहे की जी डायरेक्टली आपण आपल्या पैशातून, आपण स्वकष्टातून कमवलेले जे पैसे आहेत त्यातून तुम्हाला साडी घ्यायची आहे. कोणीतरी आपल्याला नेसवलेली साडी असेल, कोणीतरी आपल्याला लग्नामध्ये दिलेली साडी असेल किंवा अशी साडी आपल्या घरामध्ये खूप काळापासून पडलेली आहे की ती आपल्याला आवडत नाहीये म्हणून आपण नेसत नाहीये, अशा साडी तुम्ही कुलदेवीला वापरू नका. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही दुकानात जाऊन तुमच्या कष्टाच्या पैशातून साडी आणा. कोणीतरी तुम्हाला ब्लाऊज पीस दिलेला आहे ओटी भरताना, तोही ब्लाऊज पीस तुम्हाला वापरायचा नाहीये. तुमच्या पैशातून तुम्ही ब्लाऊज पीस आणा आणि शक्यतो तुम्हाला साडीच आणायची आहे. पण जर समजा नाहीच एखाद्याची परिस्थिती की साडी घेऊ शकत, तर तुम्ही ब्लाऊज पीस आणलात तरीही चालेल. कुलदेवीसाठी तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जसं परवडेल तशी साडी, ब्लाऊज पीस आणू शकता. मी म्हणत नाही की तुम्ही खूप कॉस्टली साडी आणा किंवा खूपच हलकी आणा. तुम्हाला जसं वाटेल ना, म्हणजे तुमची जशी यथाशक्ती आहे ना तशा पद्धतीने तुम्ही आणा. असं नका विचार करू की कुलदेवीलाच तर आणायची आहे, कुठे कुलदेवी नेसणार आहे, मग काही साधी सिंपल आणली तरी चालेल, असं नका विचार करू. जसं तुम्हाला परवडेल अशी साडी तुम्ही कुलदेवीसाठी साडी आणि ब्लाऊज पीस नवीन आणायचा आहे. साडी नऊवारीच असली पाहिजे, कारण देवीला नऊवारी साडी नेसवली जाते. पण जर समजा तुम्हाला शक्यच नसेल तर अशा वेळी तुम्ही सहावारी का होईना साडी घ्या, पण ती कशी असावी की जास्त असे खडे वगैरे असतात तशी साडी घेऊ नका, रेशीम साडी घ्या. रेशीमची साडी यासाठी कारण ती रेशीम धाग्यापासून बनवलेली असते आणि जे देवीचं देवीतत्व असतं ते रेशीम धाग्यामध्ये पटकन आकर्षित केलं जातं. देवीची सगळी सकारात्मक शक्ती, देवीचा आशीर्वाद त्याच्यामध्ये आकर्षित केला जातो. त्यामुळे मग तुम्ही रेशीम साडी घेऊ शकता, काठपदर साडी घेऊ शकता, फक्त जास्त खड्याची वगैरे साडी घेऊ नका. अशी प्लेनमध्ये त्याच्यावरती थोडी थोडी नॉर्मल डिझाईन असते अशामधून तुम्ही साडी घेऊ शकता किंवा मग नऊवारी घेऊ शकता. ब्लाऊज पीसमध्ये तुम्ही खण घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही फक्त ब्लाऊज पीसच घेणार असाल तर मग त्याच्यामध्ये तुम्ही लाल, हिरवा, गुलाबी असे जे शुभ रंग आहेत तशा पद्धतीने ब्लाऊज पीस घेऊ शकता. त्यावरती तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळही तुम्हाला तुमच्या पैशाचाच घ्यायचा आहे. कोणीतरी आपल्याला नारळ ओटीमध्ये दिलेला असेल किंवा आपल्या घरामध्ये एखादा नारळ असाच कोणाकडून तरी आलेला असेल, असा नारळ तुम्हाला वापरायचा नाहीये. तुम्ही तुमच्या स्वकष्टामधून कमवलेल्या पैशाचा नारळ घ्या किंवा तुमच्या घरी झाड असेल तर त्याचा नारळ घेतला तरीही चालेल. तुम्ही असं घ्यायचं आहे की ज्याच्यामध्ये पाणी असावं. नारळ कधीही कोरडं नसावं, पाणीदारच नारळ तुम्हाला ओटी भरण्यासाठी घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या ओटीवरती जे सोळा शृंगारच्या वस्तू आपण म्हणतो, मग हिरव्या बांगड्या, गळ्यातलं असेल, टिकली असेल, जसं तुम्हाला जमेल तसं तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला त्या वस्तू सेपरेट सेपरेट आणून तुम्ही त्या ओटीवरती ठेवू शकता. किंवा मग तुम्ही बघा पूजेचं जे साहित्य भेटतं त्या शॉपमध्ये आपल्याला ओटी भरण्यासाठी एक पाऊच मिळतं, त्याच्यामध्ये टिकली, आरसा असं सगळं काही असतं. ते जरी पाऊच तुम्ही आणलं ना तरीही चालेल. त्याचप्रमाणे तुम्हाला यावरती 11 रुपये दक्षिणा ठेवायची आहे. बघा असं म्हणतात की कधीही आपण कोणाचीही ओटी भरू, फक्त कुलदेवीचीच असं नाही, आपल्या घरी कोणी आलं आणि त्यांची जर आपण ओटी भरायला गेलो तर ती ओटी कधीच रिकाम्या पद्धतीने भरायची नाहीये. त्याच्यावरती तुमच्या यथाशक्ती 11, 21, 51 अशा पद्धतीने तुम्हाला पैसे ठेवायचे आहेत आणि कमीत कमी 1 रुपया तरी तुम्हाला त्या ओटी भरणामध्ये ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे देवीच्या आवडत्या 2 वस्तू आहेत. एक म्हणजे तुम्हाला वेणी ठेवायची आहे, मग ती तुम्ही घरी तुमच्याकडे मोगऱ्याची फुले असतील तर त्याचीही बनवू शकता किंवा तुम्हाला बाहेरही वेणी भेटतात तशी वेणी आणूनही तुम्ही वेणी तयार करून ती त्या साडीवरती तुम्हाला ठेवायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तांबूल, म्हणजे ज्याला विड्याचं पान म्हणतात, तो जो विडा आहे तोही तुम्हाला घरी तयार करून त्यावरती ठेवायचा आहे. कारण जर तुम्ही विडा नाही ठेवला तर तुमची ओटी अपूर्ण राहते, देवीचा नैवेद्य अपूर्ण राहतो, देवीचा मान सन्मान अपूर्ण राहतो. त्यामुळे देवीसाठी सर्वात महत्त्वाचं पानाचा विडा, म्हणजे ज्याला आपण तांबूल म्हणतो, तो विडा तुम्ही स्वतः घरी बनवू शकता आणि त्यावरती तो विडा ठेवायचा, तेव्हाच आपली ओटी पूर्ण होते. त्याचप्रमाणे तुम्ही कुठलीही 5 फळ ठेवू शकता किंवा एकच फळ पाच संख्येमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यानंतर हळकुंड, एक सुपारी, एक बदाम जे ओटी भरण्यासाठी असतं असं, किंवा परत एक खजूरही तुम्ही ठेवू शकता. अशा गोष्टी तुम्हाला ओटी भरण्यासाठी घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे तुम्हाला, म्हणजे साडी घ्यायची, त्याच्यावरती सर्व हे साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. जो पीस आहे तो खण आकारामध्ये, म्हणजे अगदी त्रिकोणी आकार जसा आपण पिसाचा करतो त्या आकारामध्ये बनवून तो पीस आपल्याला त्या साडीवरती ठेवायचा आहे. ही ओटी कधी भरावी? तुम्ही ही ओटी पंचमी, अष्टमी आणि नवमी या तिथींना भरू शकता. तुम्हाला जर शक्य झालं तर या तिथींना भरा, नाही शक्य झालं तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कधीही तुम्ही ओटी भरू शकता. मग तुम्ही असंही करू शकता की समजा आज तुम्ही घरातली ओटी भरली आहे तर परत पंचमीला तुम्ही मंदिरात ओटी भरा किंवा अष्टमी नवमीला तुम्ही मंदिरात ओटी भरू शकता. तुमच्या कधीही तुमच्या सोयीनुसार नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही ओटी भरू शकता. एकदा आपल्याला घरात भरायचे आहे, एकदा मंदिरात भरायचे आहे. आता घरामध्ये आपण जे ओटी भरण केले त्या साहित्याचं काय करावं? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा मूळ पीठावरती जाणार आहात तुमच्या कुलदेवीच्या, तेव्हा तुम्ही हे ओटी भरण्याचं साहित्य घेऊन तिथे देवीला अर्पण करू शकता. म्हणजे समजा मग हे सगळं साहित्य तुम्ही एका पिशवीमध्ये, बॅगमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाणार असाल तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी अर्पण करू शकता. पण समजा तुम्ही मूळ पीठावरती आता लगेच जाणार नसाल वर्षभर तरी, तर मग तुम्ही अशा वेळी काय करू शकता, तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे देवीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये तुम्ही कुलस्वामिनीचं स्मरण करून त्या ठिकाणीही तुम्ही हे सर्व ओटी भरण साहित्य अर्पण करू शकता. पण हे कधी करायचं आहे, जेव्हा तुमची नवरात्री पूर्ण होईल तेव्हा तुम्ही नवरात्री झाल्यानंतर शेजारच्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन हे ओटीचं साहित्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसरा ऑप्शन असा आहे की जर तुम्हाला यातलं काहीच करायचं नसेल तर तुम्ही घरामध्ये जे ओटी भरलेली आहे ते साहित्य तुम्ही देवीचा आशीर्वाद म्हणून स्वतःही तुम्ही नेसू शकता. म्हणजे साडी नेसू शकता, ब्लाऊज शिवून तुम्ही तो वापरू शकता, ते ज्वेलरी वगैरे आहे ते सगळं तुम्ही परिधान करू शकता. अशा पद्धतीने केलं तरीही चालेल. पण असं म्हणतात की आपण ही कुलदेवीसाठी ओटी भरलेली आहे त्यामुळे ती कुलदेवीलाच अर्पण करावी, पण काही जण प्रसाद रूपी ते आपलं स्वतःही परिधान करत असतात. आता ही ज्याची त्याची इच्छा आहे की कोणाला कसं करायचं, पण तुम्ही या पद्धतीने ओटी भरण्याचं करू शकता. आणि यातील एखादं साहित्य जर तुम्हाला नाहीच भेटलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे असं नका म्हणू की माझ्याकडून हे साहित्य राहिलं मग माझी ओटी अपूर्ण आहे. फक्त याच्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, देवीसाठी वेणी आणि देवीसाठी तांबूल. ह्या वस्तू असतील तर तुमची ओटी पूर्ण असते. त्यामुळे आणि शेवटी कसं आहे, देवी तुमचा भाव बघते, तुमची श्रद्धा बघते. तर तुम्ही पण या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी नक्की भरा, कुलदेवीला प्रसन्न करून घ्या, कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद घ्या. बघा, जर आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असेल ना तर आपल्या कुठल्याच कामामध्ये अडथळे येत नाही. पण जसं कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न नसेल तर आपल्याला संतती न होणं, विवाह न होणं, त्याचप्रमाणे नोकरी, आजारपण, कर्ज अशा अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागत असतं. आणि कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी एक आई असते. त्यामुळे आपल्या आईला आपल्याला नाराज करायचं नाहीये. आणि ही नवरात्री जी आहे ही 9 दिवस आपल्या देवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे दिवस, महत्त्वाच्या शुभतिथी आहेत. त्यामुळे आपल्या आईला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही कुलदेवीची ओटी ही सेवा नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. कुलदेवी जर तुमच्यावर प्रसन्न असेल ना तर तिचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. ती कधीच तुम्हाला एकटं सोडणार नाही. तुमच्या कुळाचं, तुमच्या पूर्ण घराचं संरक्षण ती करेल. तुमच्या प्रत्येक कार्यात ती यश आणेल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करून संकट दूर करेल. तर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि नवरात्रीमध्ये कुलदेवीची आपल्याकडून काहीतरी सेवा घडावी यासाठी कुलदेवीची या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये ओटी नक्की भरा. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर मला कमेंट्समधून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या नकळत शेअर करण्याने तुम्हीही पुण्याचे भागीदार ठराल. Shri Swami Samarth. Bless you all.